गंधर्व अग्नी सोम भोगिती कुमारी कोठे चराचरी त्याग केला। गायत्री स्वमुखे भक्षितसे मळ मिळाला वेहोळ गंगा ओघ। कागाची विष्ठा जन्म पिंपळासी पांडव कुळासी पाहता दोष। शकुंतला सूत कर्ण शृंगी व्यास त्याच्या नामे नाश पातकासी। गणिका अजामेळ कुब्जा तो विदुर पहा पा विचार पिंगळेचा। वाल्हा विश्वामित्र वसिष्ठ नारद यांचे पूर्वशुद्ध काय आहे। न व्हावी ती झाली कर्म नरनारी अनुपात हरी स्मरता मुक्त। तुका म्हणे पूर्वी नाठावी श्रीहरी मूळ जो उच्चारी नरक त्यासी। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज शुद्ध अशुद्धबद्दल किती गैरसमज आहेत ते निदर्शनास आणून देताना अभंगात म्हणतात की शास्त्रामध्ये 8 वर्षाची मुलगी लग्नास योग्य असते असे सांगितले आहे. त्यामध्ये 2 वर्ष गंधर्व, 2 वर्ष अग्नी, 2 वर्ष सूर्य व 2 वर्ष चंद्र या देवांनी तिचा भोग घेतलेला आहे. त्या कुमारिकेला व्याभिचारी म्हणून कुणी तिचा त्याग केला आहे का? चराचरामध्ये तिचा कुणी त्याग केलेला दिसला आहे का? गाय आपल्या मुखाद्वारे विष्ठा घाणेरडं काहीही खाते, पण आपण तिला पवित्र मानतो. आणि गंगेला मिळण्यापूर्वी ओढे नाले घाणेरडे असतात, परंतु गंगेला मिळाल्यानंतर ते पवित्र होतात. वड आणि पिंपळ या वृक्षांना पाहिले तर त्यांचा जन्म हा कावळेच्या विष्ठेतनं होतो. आणि पांडव कुळाचा जर विचार केला तर तेथे देखील दोष दिसून येतात, कारण पांडवांचा जन्म 5 देवतांपासून झालेला असून पाचही पांडवाची एकच पत्नी होती. शकुंतला, सूतपुत्र कर्ण, शृंगव्यास यांचा जर जन्माचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला दोष दिसून येतील, परंतु त्यांचे नाम मुखाद्वारे घेतले असता पातकाचा नाश होतो. गणिका, अजामेळ, कुब्जादासी, दासीपुत्र विदूर आणि पिंगळ्या वैशा यांच्या जन्माचा तसेच कुळाचा विचार केला तर त्यांच्यामध्ये आपल्याला वरीलप्रमाणे दोष दिसून येतील. तसेच वाल्याकोळी, विश्वामित्र, वशिष्ठ नारद यांचे पूर्वकुळ हे शुद्ध आहे काय? अहो, अनेक नरनारी कडून न व्हावी अशी कर्मचुक घडून गेली, परंतु पश्चातापाने त्यांची हरिनामस्मरण केले व ते पापमुक्त होऊन शुद्ध झाले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जो कोणी पश्चातापाने हरीचे नामस्मरण करतो तो मुक्त होतो आणि हरी त्याचा उद्धार करताना पूर्वीच्या कोणत्याही दोषाचा विचार करत नाहीत. व जो कोणी त्यांच्या पूर्वकुळाविषयी किंवा पूर्वकर्माविषयी उच्चार आपल्या मुखाद्वारे करतो तो नरकात जाईल. रामकृष्ण हरी.